चंद्रपूरमध्ये आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून आयोजित देवाभाऊ जनकल्याण सेवा सप्ताह अंतर्गत भव्य रुद्राभिषेक सोहळा पार पडला. राज्यातील सर्वात मोठ्या प्राचीन शिवलिंगावर अमृता फडणवीस यांच्या हस्ते पंचावन्न नद्यांच्या पवित्र जलाने व एक लाख पंचावन्न हजार बेलपत्रांनी जलाभिषेक करण्यात आला. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. अमृता फडणवीस यांनी या जागृत देवस्थानाच्या विकासासाठी दरवर्षी दोनदा भेट देण्याचे आश्वासन दिले. या सप्ताहात तीनशे पंचावन्नहून अधिक सेवाभावी उपक्रम राबवले जात असून आज त्यांनी पंचावन्न विद्यार्थिनींना सायकली वाटप करत उपक्रमाचा शुभारंभ केला. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जीवनावर आधारित छायाचित्र प्रदर्शनाचीही त्यांनी पाहणी केली.
आज अ, श्रावण सोमवार आहे पहिला आणि मी दरवेळेस माझ्या घरी तो अ, पूजनाने संपन्न करते, पण पहिल्यांदा मी आज श्रावण सोमवाराला इथे इथे आहे चंद्रपूरला आणि अ, म्हणून इथे आहे की इथे इतके लोकयोग उपयोगी कार्यक्रम तुम्ही केलेले आहेत म्हणून मी इथे आहे. कारण अ, स्वतः आपले जे अ, भगवान आहेत शंकर भगवान, तेही अ, आपल्या पत्नीचा आदर करत होते. स्त्री शक्तीवर त्यांना त्यांना पूर्ण त्याचा सन्मान होता. त्याच प्रकारे ते ज्या प्रकारे मुलींसाठी ते सायकल वाटप सगळं केलं गेलं, त्यामुळे स्त्री शक्तीवर आपल्याला जो अभिमान आहे आणि त्याच्या मागे आपण ज्या प्रकारे उभे आहोत ते मला लक्षात आल्यामुळे मी इथे आलेली आहे. आणि आता मला अ, कोणताही आता भजन तर सुचत नाही, मी शिव तांडव स्तोत्र म्हटलेलं आहे, पण अ, अ, आपले अ, शंभू जे आहेत ते अ, इतके मोठे आहेत, इतके बलवान आहेत की ते अ, जन्म देऊ शकतात आणि ते अ, सगळं अस्तव्यस्त पण करू शकतात. त्यांच्या हातात सगळं आहे. तर मला एकच अ, मंत्र आठवतोय, तो मी म्हणते. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृता.
Thank you.
Thank you.